गणेशजी, तुम्ही नाल्याजवळ बसून जेवण करून आले, एक दिवस तुम्ही अशा हॉटेलीत बसून जेवण करसाल. कष्ट करण्याची सवय झाली ना तर व्यक्ती कुठं पण ॲडजस्ट करतो. आणि माझा नवरा अक्षरशः रोज नाल्याजवळ जेवण करतो आणि ते बघून मला खरंच खूप वाईट वाटते, परंतु जातील हेही दिवस. भरपूर लोकांना आमचे व्हिडिओ पाहायला आवडतात, तर त्यांना धन्यवाद. काहीतरी कन्फर्मेशन यायचं आहे म्हणजे
गुरु दर गुरुवारची आहे ते गावंडे साहेब.
हा का, एक ऑर्डर तर कन्फर्म आम्हाला दुर् दर गुरुवारी भेटणारच आहे. म्हणजे गुरुवार म्हणजे स्वामींच्या आशीर्वादाने, बरोबर. तर चला, स्वामींचा आशीर्वाद आहे आपल्या. आणि खरंच मी म्हटलं व्हिडिओ टाकत नाही, तर काही लोकांनी मला पॉझिटिव्ह कमेंट केल्या की ताई आम्हाला तुमचे व्हिडिओ बघायला आवडतात, तर तुम्ही कंटिन्यू करता करा. तर तुमच्या आशीर्वादाने आणि स्वामींच्या आशीर्वादाने आम्हाला नाश्त्यांची अजून ऑर्डर आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त असणार आहे. तर स्वामी तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करो. तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. तर हे आहे कुरकुरे, बिस्किटचे बांधे, मुखवासच्या पुड्या, राधाच्या मीरा पुड्या. कारण कसं आहे ना, पेशंट लोक दवाखान्यात रवरव होतात बोर, तर त्यांना मुखवास, राधाच्या पुड्या, आलूची, बिस्किटचे पुडे हे पाहिजे. आणि हे आहे आमच्या डोक्यावर खतऱ्याची घंटा. तर ही डीपी काल लाईनमन आले होते आणि उघडूनच ठेवली होती. बघा तुम्ही किती बेफिक्रपणा असतो बरं या ग लोकांचा बघा. आणि कोणी याला हात लावला, काही झालं तर कोणा कोण याचे जबाबदार आहे तुम्हीच सांगा, बरोबर ना. तर उघडून ठेवलेली होती, तर मी गणेशजीला सांगितलं होतं की ते फाटक तुम्ही लावून घ्या. तर झालेलं असं की या डीपीला आपण घाबरत होतो, परंतु कसं आहे ना, देवतारी त्याला कोण मारी, बरोबर. तर तरी आम्ही जेवढी काळजी घ्यायची आहे तेवढी घेतच असतो. तर आता ही डीपी ना तिकडल्या साईडने चेंज होणार आहे, कारण ज्या व्यक्तीचा प्लॉट आहे ना तर त्याच्या प्लॉटमध्ये ती डीपी आलेली आहे, म्हणजे तो विजेचा खांब त्यांच्या प्लॉटमध्ये आहे, त्याच्यामुळे त्या व्यक्तीने कंप्लेंट केलेली आहे आणि लवकरच ही डीपी इथून चेंज होऊन दुसऱ्याकडे जाणार आहे. आणि चांगली बातमी ही आहे की आजूबाजूने इथं दोन हॉस्पिटल अजून होणार आहे, त्याच्यामुळे आपण जो पॉईंट बघितलेला आहे ना तो खूप छान आहे तुमच्या आशीर्वादाने तरी. तर मी काल जो एक व्हिडिओ टाकलेला होता की मी आता व्हिडिओ टाकत नाही असं तसं नाही, तर मला तिथं खूप छान पॉझिटिव्ह कमेंट आल्या तीन ते चार ताईच्या, जिथं मी स्क्रीनशॉट लावत आहे की ताई आम्हाला तुझे व्हिडिओ बघायला आवडतात तर आमच्यासाठी तू टाक. तर बरोबर आहे तुमचं, मला सुद्धा तुम्हाला सोडा वाटत नाही, कारण तुमचं माझ्यावर भरपूर प्रेम आहे. तर गणेशजीच्या शॉपवर गेली, गणेशजीला सोडून आलेली आहे, स्वराजला शाळेत सोडून दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी तिथं बिस्किटचे पुडे वगैरे चार ते प्रकार पाच प्रकारचे बिस्किटचे पुडे ठेवलेले आहेत. आता कुरकुरे सगळ्या प्रकारचे कुरकुरे ठेवलेले आहेत. जर नाश्ता आला तर आम्ही नाश्ता पण देतो करून, आणि डब्याची ऑर्डर आली तर आम्ही डबा पण देतो करून. तर आता झालेलं असं आहे की आपण जे बॅनर लावले होते ना त्याच्यामुळे एक नाश्ता कन्फर्म झालेला आहे, स्वामींच्या आशीर्वादच म्हणावं लागेल, कारण दर गुरुवारी आपल्याला त्या गावंडे सरांना काय म्हणतो आपण नाश्ता दर गुरुवार गुरुवारी द्यावं लागणार आहे. तर हा स्वामींचा आशीर्वादच मी समजते. तर हे आहे माझं घर जे मी क्लीन ठेवत असते नेहमी. तर आता मी स्वराजला शाळेतून सोडून आली, गणेशजीचं शॉप लावून आलेली आहे आणि आता इथं पूर्ण घर मी क्लीन करून ठेवलेलं आहे. तर ना लाईक आणि कमेंट नक्कीच.
सर्व आवरून झालेलं आहे. स्वराजला स्कूलमधून घेऊन येते, मग स्वयंपाक वगैरे करते, कारण टिफिनही द्यायचा आहे आणि गणेशजीला पण द्यायचं आहे जेवण. तर चला, क्लिनिंग तर आटोपलेलं आहे, बघू शकता. मला घरातलं क्लिनिंग लय आवडतं, म्हणजे का असं म्हणजे सर्वकडे स्वच्छ असलं ना लय करमते मला.
बस बेटा समोर, मागं नाही. हा तू मागं बसत नाही बरोबर. तिरपा आता इथे ये, इथं नाही मी नाही बस चालतच नाही गाडी. मी सुद्धा मला असं वाटते व्हिडिओ व्यवस्थितपणे योग्य वेळेवर अपलोड करायचा. मला भरपूर तुम्ही लोक विचारता की ताई व्हिडिओ अपलोड करत जा करत जा. तर तुमच्या माहितीसाठी माझं शूट घेतलेला असतो, परंतु कसं आहे ना शॉर्ट व्हिडिओ रील्समध्ये करते मी, तर तो अपलोड करायला मला काही सेकंदच लागतात. परंतु जर ब्लॉगिंग म्हटलं ना तो शूट करावं लागतं, एडिट करावं लागतं, व्यवस्थितरित्या व्हॉइस ओव्हर करावं लागतं, व्हॉइस ओव्हर झाल्यानंतर एडिटिंग करावं लागते, नंतर ती पोस्ट करावं लागतो, नंतर थंबनेल आणि टायटल, याला भरपूर वेळ लागतो आणि तेवढा वेळ मला नसतो, हे तुम्हाला पण माहिती आहे. बघा आता स्वराजला शाळेतून आणलं, त्याला फ्रेश करून दिलं आणि फ्रेश करून दिल्यावर लगेच डबा केलेला आहे, कारण आपल्याला मेसचा डबा द्यायचा होता ना म्हणून. तर आता इथं ना डाळ भात केलेला आहे, तुम्ही बघू शकता कुकर बाजूला ठेवलेला आहे. आणि इथं मी आता भाजी करत आहे. नंतर दा डाळ असते ना त्याला तडका दिलेला आहे आणि न लगेच त्या दादाचा कॉल आला की ताई डबा तयार आहे का? मी म्हटलं हो दादा, तुम्ही येईपर्यंत डबा तयार होणारच आहे. तर ते दादा दहा मिनिटात येणार होते, तर मला पटापट इथं डबा तयार करून द्यायचा होता, कारण त्या दादांना मी बोलले होते की आज दादा कोणी घरी नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही मी टिफिन घ्यायला या घरी. तर ते दादा येणार होते. तर इथं मी पटापट आता भाजी करत आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही बोलणार एवढ्या गंजातच भाजी का? तर हो, मी थोडं थोडंच करत असते, वाया जाऊ देणं मला आवडत नाही. तर इथं माझा टिफिन तयार आहे, तुम्ही बघू शकता. ती दादा बाहेर टिफिन घ्यायला उभे होते. तर इथं पोळी केलेली आहे, भात केलेला आहे, त्याच्यानंतर डाळ केलेली आहे. आज डाळ कायला तडका दिलेला नाही. आणि इथं मस्तपैकी बटाट्याची भाजी केलेली आहे. तर त्या दादांना मी बोलली होती की तुमचा टिफिन सोबत घेऊन या, तर त्या दादांनी टिफिन आणलेला आहे, त्यांच्या टिफिनमध्ये मी टिफिन भरलेला आहे.
मी आलेली आहे आता डबा घेऊन गणेशजीसाठी. एवढा मोठा नाही पाहिजे, कमी करा. तुम्हाला का ढोरबीर दिसून आली काय मी? जेवण करून घ्या लवकर. हे बघा, हे जे आपण काल कुरकुरे मुरकुरे आणले होते त्याचे पैसे द्यायचे आहेत. उदारी पादारी आणत असतो, आणून देतो मी या माणसाला सामान. काय करता बा गणेशजी, तुम्ही नाल्याजवळ बसून जेवण करून आले, एक दिवस तुम्ही अशा हॉटेलीत बसून जेवण करता आहे की? काय म्हणणं आहे तुमचं? भाजी कशी झाली सांगा ना जरा, तारीफ करत जा ना भाजीची.
जेवलं.
जेवल्यावर बरं शांततेनं जेवा. तर गणेशजीचं जेवण सुरू आहे. हा मोठा नाला जातो इथून, माहिती आहे का? कुरकुरे मुरकुरे लावलेले आहेत दुकानात. तर हॅलो फ्रेंड्स, तर दुपारी मी गणेशजीच्या शॉपवर गेली डब्बा देऊन आणि मग बँकेत गेली. आणि बँकेत गेली ना गेली असा माझा मूड ऑफ झालेला आहे. तुम्हाला सांगू शकतो की आजच्या दिवशी ना पूर्णपणे भिकारी मी झालेली आहे, पूर्णपणे. आता गणेशजी काय माहीत काय ती मारणार आहे चार पाच दिवस. लय बेकार कंडिशन झालेली आहे. माझं बँक अकाउंट झालेलं आहे बंद.
चला.
माझं गुगल पे बंद झालं, माझं फोनपे बंद झालं. इतकंच नाही तर माझ्या अकाउंटमध्ये पैसे असतानासुद्धा मी ते काढू पण शकत नाही, म्हणजे माझं ए टी एमसुद्धा बंद झालेलं आहे. तर हे झालेला हा प्रॉब्लेम आहे की बँकेवाल्यांनी माझं अकाउंट केलेलं आहे स्टॉप. ते याच्यासाठी की के वाय सी मी केलेली नाही आहे. तर पॅन कार्ड, आधार कार्ड मला लिंक करावं लागते आणि त्याच्यासाठी ते बोलतात की आ, चारही दिवस आ, लागू शकतात, आठही दिवस लागू शकतात. आणि आता मला एवढं टेन्शन आलेलं आहे, कारण जिथं तिथं मी ऑनलाईन पेमेंट करत होती आणि दुकानातही मा दुकानात पण माझा स्कॅनर आहे, म्हणजे जर कोणी स्कॅन करणार तर ते सुद्धा पैसे माझ्या अकाउंटला जातील. तर आता बघू आता काय होते काय नाही. म्हणजे एवढं टेन्शन आलेलं आहे तर दुपारपासून मी ब्लॉगिंग पण केली नाही, एवढं माझं डोकं दुखत आहे. आता मी यांना सांगितलं की तुम्ही येताना दूध, भाजीपाला वगैरे जे काही आहे तुम्ही ॲडजस्ट करा सात ते आठ दिवस. आता बघू कसं कसं ॲडजस्ट होते. तर मला तर लय टेन्शन आलेलं आहे, जाम टेन्शन आलेलं आहे आता. एक तर माझे ई एम आय वगैरे आहे, गट आहे, आता तो शॉप आहे तर त्याच्यावर समजा दूध, भाजीपाला आपला जो खर्च आहे तो ॲडजस्ट होणार, पण ई एम आय आहे माझ्या मागं, इतका सारा खर्च आहे त्याच्यात. आता उद्या शनिवार, उद्या बँका बंद आणि मग रविवार, म्हणजे माझं काम गेलं आता सोमवारवर. तर असे प्रॉब्लेम येत राहतात माझ्या आयुष्यात. तुम्हाला वाटते गंमत बा, बरोबर. आता गणेशजी म्हणतात बा इडल्या या करा लोन करून द्या लागतात कोणाला तरी, अजून आलू आलू नाही ब्रेड वडा करून द्या लागते म्हणतात अजून कोणाला तरी. तर ऑर्डर आणलेल्या आहेत त्यांनी दोन अजून, आता बघू कधी करायला लागतात. तर कधी वा गणेशजी कधी करायला लागते?
गावाने गुरुवारी,
गुरुवारी. आणि इडल्या
सोमवार मंगळवारी पण येते मॅडम, सांगतो म्हणे उद्या.
हो काय. तर इडल्यांची आणि ब्रेड वड्याची ऑर्डर आलेली आहे. एक सोमवारची वाटते आणि एक गुरुवारची, असं काहीतरी कन्फर्मेशन यायचं आहे. म्हणजे
गुरु दर गुरुवारची ते गाऊन देतात.
हा का, एक ऑर्डर तर कन्फर्म आम्हाला दुर् दर गुरुवारी भेटणारच आहे. म्हणजे गुरुवार म्हणजे स्वामींच्या आशीर्वादानेच, बरोबर. तर चला, स्वामींचा आशीर्वाद आहे आपल्या. आणि कसं के वाय सी वगैरे डॉक्युमेंटचं काम खरंच वेळेवर करणे खूप आवश्यक आहे. आज तर मी पूर्णपणे भिकारी झाली असं वाटत आहे मला. म्हणजे आज पहिल्यांदा मी कोणाला तरी पैसे मागितले. म्हणजे मी गेली एका शॉपवर आणि तिथं मी गुगल पे फोनपे करून आली, होतच नव्हतं.
नका.
नंतर मग मी मनीषाला कॉल केला आणि मनीषाने स्कॅनरवर पैसे पाठवून दिले. असं भीक माग्यासारखे कामं करावं लागले आज बाबा. जाऊ दे आता, जे होईन ते बघू.
चलो मी
बाय बाय, गुड नाईट. झोपा
जेव्हा आता जेव्हा
झोपा आता. उद्या टिफिनमध्ये काय देऊ? उत्तप्पा की डोसा? काय देऊ? Dosa. Bye bye, good night, sweet dream. Bye bye, like comment share subscribe.
I.